इथे एकदम पटकन आणि झटपट असा आपला हा शाही तुकडा तयार आहे. तर पहा अप्रतिम दिसतोय आणि पहा किती सुरेख झाला. नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा अप्रतिम. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण शाही तुकड्याची रेसिपी घेऊन आलो आहोत, स्वीटची रेसिपी घेऊन आलो आहोत. अप्रतिम लागतो. बरं, शाही तुकडा तुम्ही दोन्ही प्रकारे खाऊ शकता, म्हणजे थंड किंवा गरम खाऊ शकता. त्याच्यानंतर करण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी आहे. लोक त्याच्या त्याच्या सोयीनुसार, म्हणजे आपापल्या सोयीनुसार प्रत्येकजण करतं, पण एक विशिष्ट पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवली. शाही तुकडा करताना तुकडे हे फ्राय पण केले जातात किंवा शालो फ्राय पण केले जातात. बरं, रबडी किंवा बासुंदी ही प्रॉपर दूध आटून बनवली जाते किंवा इन्स्टंट सुद्धा शाही तुकड्यासाठी रबडी किंवा बासुंदी बनवली जाते अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलं आहे. कदाचित व्हिडिओ पाहताना असं वाटतं की वेळ खूप जास्त लागतोय, पण ॲक्च्युली शाही तुकडा आपण जेवढा मिठाई बनवतो त्यात चुकण्याची शक्यता फार कमी असते. हा असा मिठाईचा प्रकार आहे. त्याच्यानंतर फार लवकर होतो. इवन तुम्ही 20 मिनिटात, 20 ते 25 मिनिटात आरामशीर करू शकता, इतका भारी होतो. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. बरं, जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखी कोणत्या कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतात हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर शाही तुकडा बनवतोय, तर शाही तुकड्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर शाही तुकडा बनवण्यासाठी इथं साखर लागणार आहे, त्याच्यानंतर ब्रेड लागणार आहे. कोणतं पण ब्रेड घेतलं तर तुम्ही चालतं, व्हाईट किंवा ब्राऊन ब्रेड तुम्ही घेतलं तरी चालतं, कोणतं पण घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर केशर लागणार आहे, इथं माझ्याकडे केशर आहे, केशर लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला तूप लागणार आहे. शालो फ्राय केला जातो तुकडा किंवा डीप फ्राय केला जातो, दोन्हीपैकी तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत. दूध आटवल्यानंतर टाकण्यासाठी आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहे आणि त्याच्यानंतर दूध लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं लिटरभर दूध लागणार आहे, आपण परत आटवणार आहोत याला, त्याच्यामुळं. तर चला शाही तुकडा बनवायला सुरुवात करूया. शाही तुकडा बनवण्यासाठी इथं मी दूध घेतले आणि दूध व्यवस्थित आपण गरम करायला ठेवले. आता इथं आपण दुधाला व्यवस्थित उकळी आणून घेणार आहोत, एकदम व्यवस्थित. चला तर पहिले दुधाला उकळी आणून घेऊया आणि साईडला आपण ब्रेड कट करणार आहोत. चला तर मग दोन्ही पण करून घेऊया. ते दूध होतोय आपलं तोपर्यंत आपण ब्रेडचे एजेस कट करून घेतोय या पद्धतीने. तुम्ही नाही केले तरी चालतात, पण नाही का क्रिस्पी आपण हे तळणार असतो किंवा शालो फ्राय केले तरी चालतात, पण जेव्हा तुम्ही तळता तर ते एकसंध तळले गेले पाहिजे, याच्यासाठी एजेस कट करणं महत्त्वाचं असतं. चला तर मग मी एजेस कट करून घेते. मला एकदम व्यवस्थित उकळी आली आहे, त्या टायमाला ह्याच्यात काहीतरी घालून ठेवायचं म्हणजे उतू जाणार नाही. आता उकळी आली आहे तर कमीत कमी 10 मिनटं तरी आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे व्यवस्थित, कारण रबडी बनवल्यासारखं किंवा बासुंदी बनवल्यासारखं आपल्याला दूध करून घ्यायचं आहे. तर चला मोठा चमचा किंवा वाटी काहीतरी टाका, म्हणजे व्यवस्थित दूध होतं आणि दूध उतू पण नाही जात या पद्धतीने.
आणि मधून एक कट मारायचा. हवा असेल तर तुम्ही आयताकृतीसुद्धा कट मारू शकता. त्रिकोणी कट मारायचं नसेल तर आयताकृतीसुद्धा कट करून घेऊ शकता. तर एजेस नाही काढले तरी चालतात, पण एक संद तळण्यासाठी किंवा एक संद परत सेट होण्यासाठी हे खूप महत्त्वाचं असतं. चला तर मग मी सगळे ब्रेड्स असेच कट करून घेते. आपलं जवळजवळ दूध व्यवस्थित उकळायला सुरुवात झाली आहे आणि एक 10 मिनटं झालेत. तेव्हा काय करते मी, ह्याच्यात साखर ॲड करते. तुमच्या चवीनुसार ॲड करायचं आहे. मी इथं 1 लिटर दुधासाठी 100 ग्रॅम साखर ॲड करायची, लक्षात ठेवा. तर चला आता मी साखर ॲड केली आहे. आता व्यवस्थित उकळी आणून घेऊया, परत आटवून घेऊया. एक 10 मिनटं व्यवस्थित आणखी असंच व्यवस्थित गरम करून बारीक गॅसवर होऊ द्यायचे. 10 मिनटं असंच ठेवायचे तुम्हाला साखर टाकल्यानंतर. साखर टाकून सुद्धा जवळजवळ 10 मिनटं झालेत. आता मी ह्याच्यात केशरच्या काड्या ॲड करते, जेणेकरून कलर यावा त्याला खूप सुंदर. अगदी 10 ते 15 करायच्या, 10 इनफ होतात छोट्या छोट्या. तर पहा या पद्धतीने. तर इथं माझ्याकडे केशर आहे आणि ते मी ॲड करते. तर व्यवस्थित कलर येतो याच्यात, होत जातात काड्या आणि खूप सुंदर पण दिसतात. माझे ब्रेड व्यवस्थित कट करून झालेत, हे पहा या पद्धतीने. आता आपण शालो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर डीप फ्राय केले तरी चालतात. चला तर मग करून घेऊया. ब्रेड आता आपण शालो फ्राय करणार आहोत, त्याच्यासाठी मी कढई घेतली आहे आणि तूप टाकले. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण मला डीप फ्राय नाही आवडत. शालो फ्राय केले तरी तसेच होतात, एवढा काही फरक पडत नाही. चला तर मग फ्राय करून घेऊया आपण व्यवस्थित. तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. डीप फ्रायला मात्र तुम्हाला तूप जास्त लागेल, आता इथं मी कमी घेतलंय. तर चला करून घेते पटकनी. तूप आधी गरम होऊ देऊया. तूप व्यवस्थित गरम झालंय तेव्हा मी ब्रेड ॲड करते. अगदी एक संद कलर आला पाहिजे दोन्ही साईडनी, एवढं लक्षात ठेवा. तर चला मी करून घेते या पद्धतीने. गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर करून घ्यायचं आपल्याला. दोन्ही साईडनी कलर व्यवस्थित आला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. मला ब्रेड जवळजवळ शालो फ्राय झालंय, मी तुम्हाला दाखवते कसा कलर पाहिजे. तर हे पहा, अगदी टोस्टचा कसा कलर असतो ना तसं कलर पाहिजे तुम्हाला. एकदम बारीक गॅसवर शालो फ्राय करायचं करताना. तर चला हे झालेत, मी साईडला काढून घेते आणि बाकीचे सुद्धा असेच करून घेते. चला तर मग आधी मी साईडला काढून घेऊया या पद्धतीने. शक्यतो ज्यामध्ये सेट करायचे त्यामध्येच काढा, म्हणजे तुमचं तूप असेल ना तर ते वेस्ट नाही जाणार, व्यवस्थित सेट होऊन जाईल ते परत. इथं माझे ब्रेड एकदम व्यवस्थित फ्राय करून झालेत. आता काय करायचं आपल्याला, आपलं दूध पण एका साईडला होत आलंय, त्याचे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे राहिलेत. तर आता हे सेट करायचं आपल्याला. चला तर आधी दुधामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. आता इथे जवळजवळ दूध व्यवस्थित आटत आलंय आपलं, बरोबर पावशेर तरी दूध इथं आटलेलं आहे आपलं. आता काय करायचं आपल्याला, याच्यात ड्रायफ्रूट्स ॲड करायचे सगळ्यात पहिले.
हे इथं माझ्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत, ते आपण ॲड करतोय आणि व्यवस्थित आणि आपलं दूध व्यवस्थित तयार आहे. आता हे थंड करून घ्यायचं आपल्याला, सगळ्यात महत्त्वाचं. मी गॅस बंद केला आहे. तर या पद्धतीने चला तर थंड करून घेऊया आणि दुसरीकडे शाही तुकडा सेट करायला घेऊया. तर तुम्ही हवा तसं तुम्हाला शाही तुकडा सेट करू शकता एखाद्या ह्याच्यात डब्यामध्ये किंवा कशामध्ये सुद्धा. तर नॉर्मली शाही तुकडा कसा केला जातो, तर तुमचा डबा असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, आता माझ्याकडे तेवढा मोठा डबा नाही आहे, तर हा तुकडा खाली टाकला जातो, त्याच्यावरती जी तुमची रबडी किंवा बासुंदी आहे ती टाकली जाते आणि त्याच्यावरती तुकडा ठेवला जातो. तर आता आपण काय करणार आहोत, आणि परत वरनं रबडी टाकली जाते. तर आता आपण काय करणार आहोत, नॉर्मली असा सेट करून घेणार आहोत आणि परत फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. व्यवस्थित असा या पद्धतीने सेट करून घेणार आहोत आणि परत त्याच्यावर आपली रबडी ॲड करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. तर चला मी आधी असा सेट करून घेते व्यवस्थित या पद्धतीने. तुकडा सेट करून झालाय आणि आपली रबडीसुद्धा एकदम थंड झाली आहे. तर हे पहा, मी हातात धरली आहे. आता ती ॲड करून घ्यायची आपल्याला.
तर इथे मी रबडी ॲड करून घेतली आहे, त्याच्यावर ओतून घेतली आहे. आता आपण हे सेट करण्यासाठी ठेवणार आहोत फ्रीजमध्ये 1 तासासाठी कमीत कमी. चला तर मग ठेवून घेऊया.
हे पहा, हे मी फ्रीजमधून काढले आणि व्यवस्थित सेट झाले. अगदी खूप छान होतं, सुंदर होतं, टेस्टला पण भारी लागतं. तर आता मी ह्याच्यावर थोडंसं पिस्त्याचे काप टाकते, एकदम थोडेसे, तुम्हाला हवे तेवढे तुम्ही ॲड करू शकता. आधी पण आपण टाकलेत ह्याच्यामध्ये रबडीमध्ये किंवा बासुंदीमध्ये आपल्या. आणि थोडीशी आपण वेलची पूड एका ह्याच्यात टाकली नव्हती रबडीमध्ये आपला, तर मी ते आत्ता टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रबडी करताना किंवा बासुंदी करताना, बासुंदी म्हणा किंवा रबडी म्हणा, दूध म्हणा, तर ते करताना सुद्धा ॲड करू शकता. तर पहा, अप्रतिम असा भारी असा वास पण फार सुंदर येतोय. शाही तुकडा तयार आहे.